नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? आशा आहे की तुम्ही सर्वजण मस्त असाल. हरीश इंगोल इथे तुमच्या सोबत. आज आपण एक खूपच महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. आज आपण यूट्यूबची दुनिया पाहणार आहोत, पण थोड्या वेगळ्या अंदाजात. तुम्हाला माहीत आहे का, यूट्यूबवर यशस्वी होण्यासाठी काही खास गोष्टींची गरज असते? मित्रांनो, तुम्हीही जर स्वतःचा यूट्यूब चॅनल सुरू करण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. किंवा तुमचा चॅनल आहे पण सबस्क्रायबर्स वाढत नसतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आपण बघूया काही जबरदस्त टिप्स आणि ट्रिक्स. आपण बघूया काही जबरदस्त टिप्स आणि ट्रिक्स जे तुमच्या चॅनलला एकदम वेगळ्या लेवलवर घेऊन जातील. हे टिप्स तुम्हाला नक्कीच मदत करतील. यूट्यूबवर यशस्वी होण्यासाठी काय करावे लागते ते आपण आज शिकणार आहोत. चला तर मग, तयार आहात का? तुमचा कॉन्टेंट कसा जबरदस्त बनवायचा, सबस्क्रायबर्स कसे वाढवायचे, ग्राफिक्स कसे वापरायचे आणि अजून बरेच काही. हे सगळं शिकून तुम्ही तुमचा चॅनल एकदम पॉप्युलर करू शकता. तर मग तयार आहात का शिकायला? चला तर मग सुरुवात करूया. चला तर मग सुरुवात करूया. चला या रोमांचक प्रवासाला सुरुवात करूया. सर्वात सर्वात पहिला गुरुमंत्र आहे, तुमचा कॉन्टेंट हा किंग आहे. तुमचा कॉन्टेंट जितका चांगला आणि आकर्षक असेल तितकेच लोक त्याकडे आकर्षित होतील. तुमचा कॉन्टेंट जर लोकांना आवडला नाही तर सबस्क्रायबर्स कुठून येणार? त्यामुळे नेहमीच तुमच्या कॉन्टेंटवर मेहनत घ्या. म्हणून नेहमीच युनिक आणि एंगेजिंग कॉन्टेंट बनवा. नवीन कल्पना आणा आणि त्यांना साकार करा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे कन्सिस्टन्सी. नियमितपणे व्हिडिओज अपलोड करत राहा. तुमचे व्ह्युअर्स कधी ऍक्टिव्ह असतील हे तुम्हाला कळणार नाही. त्यामुळे नेहमीच प्रिपेअर्ड राहा. वेळेवर आणि नियमितपणे कॉन्टेंट अपलोड करा. तुमचे व्ह्युअर्स कधी ऍक्टिव्ह असतील हे तुम्हाला कळणार नाही. त्यामुळे नेहमीच प्रिपेअर्ड राहा. अनालिटिक्सवर लक्ष ठेवा. तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा, सोशल मीडियाचा वापर करा. सोशल मीडियावर तुमचे व्हिडिओ शेअर करा. तुमचे व्हिडिओ फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटरवर शेअर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा. सोशल मीडियाचा योग्य वापर केल्यास तुमचे सबस्क्रायबर्स वाढतील. मित्रांनो, आजच्या काळात ग्राफिक्स खूप महत्त्वाचे आहेत. तुमचे व्हिडिओ कितीही जबरदस्त असले तरी ग्राफिक्स चांगले नसतील तर लोक बघणार नाहीत. कॅनवा, अडोबी स्पार्क सारखे टूल्स वापरून तुम्ही उत्तम ग्राफिक्स बनवू शकता. तुमच्या व्हिडिओ मध्ये intro, outro, transitions, text, animations वापरा. पण एक लक्षात ठेवा, ग्राफिक्स हे फक्त डेकोरेशनसाठी नसतात. ते तुमच्या कॉन्टेंटला सपोर्ट करायला हवेत.
चॅप्टर तीन, कॉन्टेंट क्रिएशनचे खरे गूढ. या अध्यायात आपण कॉन्टेंट क्रिएशनच्या काही महत्त्वाच्या गोष्टी शिकणार आहोत. कॉन्टेंट बनवताना काही गोष्टी लक्षात ठेवा. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या ऑडियन्सला काय बघायला आवडेल ते ओळखा. तुमच्या ऑडियन्सच्या आवडी निवडी समजून घेणे खूप महत्वाचे आहे. त्यामुळे तुम्ही त्यांना आकर्षित करू शकाल. दुसरी गोष्ट, तुमच्या व्हिडिओ स्क्रिप्ट लिहा. एक चांगला स्क्रिप्ट तुमच्या कॉन्टेंटला स्ट्रक्चर देतो. तुम्हाला काय बोलायचे आहे ते आधीच ठरवून ठेवा. त्यामुळे तुमचा मेसेज स्पष्ट आणि प्रभावी होईल. त्यामुळे तुमचा व्हिडिओ ऑर्गनाइज्ड दिसेल. एक ऑर्गनाइज्ड व्हिडिओ पाहायला सोपा आणि आकर्षक असतो. तिसरी आणि महत्वाची गोष्ट, व्हिडिओ एडिटिंग. एडिटिंगमुळे तुमचा व्हिडिओ प्रोफेशनल दिसतो. एक चांगला व्हिडिओ एडिटर वापरा आणि तुमच्या व्हिडिओला प्रोफेशनल टच द्या. त्यामुळे तुमचा कॉन्टेंट अधिक प्रभावी होईल. चॅप्टर चार, सबस्क्राईब बटन दाबायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हो, हे मी नेहमी बोलतो, पण हे खूप महत्वाचे आहे. तुमच्या व्ह्युअर्सला सबस्क्राईब करायला सांगा, बेल आयकन दाबायला सांगा. त्यांना विचारू शकता की पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा. तुमच्या सबस्क्रायबर्स सोबत कनेक्ट राहा, त्यांच्या कॉमेंट्सला रिप्लाय द्या, त्यांच्याशी एंगेज राहा. चॅप्टर पाच, तर मग सुरुवात करा. तर मित्रांनो, आज आपण यूट्यूब चॅनल कसे ग्रो करायचे ते शिकलो. लक्षात ठेवा, यश मिळवण्यासाठी मेहनत, समर्पण आणि वेळ लागतो. पण जर तुम्ही कन्सिस्टंट राहिलात, चांगला कॉन्टेंट बनवत राहिलात, तर तुम्हाला नक्की यश मिळेल. आता जा, तुमच्या यूट्यूब चॅनल सुरू करा आणि तुमचे स्वप्न पूर्ण करा. आउटरो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. तुमचे विचार आम्हाला कळवा. आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन व्हिडिओसाठी. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण यूट्यूबवर पैसे कसे कमवायचे ते शिकणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.